अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये. शेतकरी गॅरंटी बाबा. तेराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये जरा डबल टी. पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये. तुला बोलायचं काय?
त्यांचे पाच टाका.
पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, अकराशे पंचवीस रुपये करा.
झाले ना पंचवीस त्याचे.
पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये देऊ का?
पंचवीस.
साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा. जे टी सी. सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये करा.
एक हजार पंचवीस पन्नास
एम एस आर. दोनशे, तीनशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये करा.
आठशे रुपये एम एस आर.
एम एस आर. सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये करा.
अकराशे सव्वा साडे
एम एस आर. सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये,
थोडीफार
दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये करा. एम एस आर. अकराशे, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये करा.
झाले साठ रुपये झाले
डबल टी. पाच रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये.
दहा
चालेल ना तुला?
ते स्पीकरची चार्जिंग संप
बाराशे रुपये दोन वार.
जोडी नाही ना मग दोनशे वाढ नाही करता दोनशे वाढायची मग लय अवघड गोष्ट आहे.
बाराशे पंचवीस रुपये, बाराशे तीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये करा. एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा.
काय भाऊ एवढे अडचण पंच्याहत्तर ऐंशी
डबल टी. पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, तेराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा. बिट्टू. दोनशे पंच्याहत्तर, तेराशे
नऊशे रुपये.
चौदाशे रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, अठ्ठावीस आहे ना, साडे बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये. पडन सगळं काही. तेराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये. माल चांगला आहे. हा, रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा. एच के सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये करा. डबल टी सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा. जेटीसी पाचशे सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये. तुला चालतंय का? हा, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये करा. डबल टी पाचशे रुपये. काय फोडायची का?
खाली पडता आणि कोणी फोडू राहिली ओ बाबा, खाली पडता आणि कोणी फोडू.
हम्म? नाही नाही नाही, राहू राहू राहू, लई ना फोडू.
मग मागून दाखवून द्या लागेल.
किती? हा, थोडं बारीक आता चार घर चार बाय आहेत त्यांचे. बाराशे रुपये, बाराशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये करा. एम एस आर तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तीस रुपये. बार बार थोडस. तेराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, हम्म? तेराशे पंच्याहत्तर रुपये करा. पाचशे सातशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये करा. भेटतो किती जाईल?
पाचशे ना बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा डबल टी.
पन्नास
पाचशे, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये,
पाच रुपये
एक हजार पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये करा एम एस आर. सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये. तुला चालतंय का? तेराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये करा.
ते भाऊ
सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा बिट्टू.
तेराशे रुपये मांडा चौदा
बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा डबल टी.
चौदा मांडा चौदा
सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे पंच्याहत्तर रुपये करा डबल टी.
साडे सव्वा चौदा
सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, बाराशे पंच्याहत्तर रुपये करा एम एस आर.
एक हजार साडे बारा
बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये करा डबल टी. अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये. आप्पा चालेल का तुला? तेराशे पन्नास रुपये करा भेटतो. बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा डबल टी. तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पाच, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये करा डबल टी.
चौदा दहा पंचवीस पन्नास
रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा डबल टी.
पंचावन्न
सातशे, आठशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये करा एम एस आर. किती घेऊ? नऊशे घेऊ.
एक घ्या.
डबल आर. सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये करा डबल टी.
चौदाशे रुपये दहा
अकरा बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा डबल टी.
पन्नास, पंचावन्न, ऐंशी, पंधरा,
एक हजार बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये. बोल बरोबर.
बारा रुपये,
बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे रुपये, चौदा सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, चौदाशे पन्नास रुपये करा डबल टी.
सव्वा, चौदा, सव्वा.